THE बहुजन आवाज.
बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करून घेण्यासाठी Darwha शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला होता आणि आपण सध्या उपस्थित आहो गोळीबार चौक येथे आणि माझ्यासोबत गोरसेनेचे तालुका अध्यक्ष उपस्थित आहे. काय सांगाल भाऊ?
अ, भाऊ नमस्कार भाऊ, मी राजेश राठोड, गोरसेनेचा तालुका अध्यक्ष Darwha. आम्ही आज जो आपला हैदराबाद गॅजेटला ग्राह्य धरून अ, महाराष्ट्र सरकारने जो आरक्षण मराठा समाजाला जाहीर केलेला आहे, त्याच आधारे आम्ही असं सांगतो की आम्ही सुरुवातीपासून एस टीमध्ये होतो, परंतु काही काळानंतर आमचं ते विभागणी झाली आणि आम्हाला व्ही जे एन टीमध्ये महाराष्ट्रात टाकण्यात आला. परंतु त्याच आधारे जर तुम्ही मराठा समाजाला जर आरक्षण देत असाल तर आम्हाला तो गॅजेट अ, लागू होते आणि आम्हाला एस टी आरक्षण मिळायला पाहिजे.
आता पुढचा टप्पा आंदोलनाचा काय राहणार आहे?
पुढचा टप्पा जे आहे की महाराष्ट्रामध्ये एक आरक्षण अ, कृती समिती म्हणून महाराष्ट्राने एक निवड केलेली आहे काही लोकांची. त्या न- लोकांनी आम्हाला जे सूचना देतील किंवा आम्हाला जे आम्हाला आता तालुकावरून जिल्हा पातळीवर अ, मोर्चे निघणार आहे, ते जसं जशा सूचना देतील त्या आधारे आम्ही पुढचं नियोजन करू.
निश्चितच इतरही बांधव आपल्यासोबत उपस्थित आहे. भाऊ, नाव सांगा आपलं.
मी प्राध्यापक ॲडव्होकेट सुभाष चव्हाण, गोरसेना दिग्रस तालुका अध्यक्ष.
हो, तर काय सांगाल, आजचा जो मोर्चा हजारोच्या संख्येने यशस्वी झाला?
अ, तर निश्चितच याच्यानंतर हा हा तर दा तालुका प्लेसवर आहे, पण यानंतर जिल्हा लेवलवर, जिल्हा लेवलवरून मुंबई लेवलवर, नंतर जर मुंबईला सुद्धा महाराष्ट्र
जिल्हा लेवलचा मोर्चा किती तारखेला असणार आहे?
आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सहा तारीखला येणाऱ्या आता सहा ऑक्टोबरला यवतमाळमध्ये मोर्चा राहणार आहे.
समाज बांधवांना आपण या माध्यमातून काय आवाहन करणार आहे जिल्ह्याच्या मोर्चासाठी?
अ, तर मी इथून या Darwha तालुक्याच्या प्लेसमधून मी अ, गोर बंजारा समाजातील सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये जो सहा तारखेचा मोर्चा होणार आहे त्यामध्ये लाखोच्या संख्येने हजर राहा असेच मी सगळ्यांना विनंती करतो.
निश्चितच, तर यवतमाळ जिल्ह्याच्या ठिकाणी सहा तारखेचा मोर्चा असणार आहे आणि त्या सहा तारखेच्या मोर्चासाठी सर्व समाज बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं असं सुद्धा आवाहन त्यांनी यामध्ये केलेलं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, Darwha.